जिल्ह्यातील राजकारणाचं विद्यापीठ म्हणून आजच्या घडीला कागलकडे पाहिलं जातं, कारण याच कागलनं जिल्ह्याला आणि राज्याला अनेक चांगले नेतृत्व दिले. या नेतृत्वानं मोठे विकास देखील केले. त्यामुळे कागलला आजच्या घडीला जिल्ह्यातील राजकारणाचं विद्यापीठ म्हटलं जाते. याच कागल नगर परिषदेमध्ये नेमकी काय स्थिती आहे, नेमकं आरक्षण काय पडलंय आणि कोणते गट तयारीला लागलेत, पाहूया विस्तारानं डिजिटल कोल्हापूरच्या रणधुमाळी निवडणुकीची या विशेष मालिकेत. कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारणाचं विद्यापीठ म्हणून मगाशी आपण म्हटलं त्याप्रमाणे कागल आणि कागल नगर परिषदेने नेमकी काय स्थिती आहे पाहूया. नुकतीच आचारसंहिता लागू झाली आहे आणि निवडणूक आयोगानं निवडणुकांचं वेळापत्रक टाकलंय. त्यामुळे जिल्ह्यातील नगर परिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी हालचालींना देखील वेग आलाय. आता कागल नगराध्यक्षपद यंदा खुला महिला वर्गासाठी आरक्षित झाले आणि या एका निर्णयानं गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या स्थानिक राजकारणात मोठ्या घडामोडी घडल्या. कारण अनेक दिग्गज पुरुष इच्छुकांनी आपल्या नगराध्यक्ष पदाचे स्वप्न रंगवलं होतं. त्या सर्वांचं आता राजकीय गणित एका क्षणात सगळं कोलमडले. या आरक्षणामुळे रिंगणात उतरण्याची त्यांची तयारी आणि चाचपणी पूर्णपणे थांबली. परिणामी आता शहरातील विविध पक्षांमध्ये अंतर्गत बैठकांचा धडाका सुरू झालाय. कागल नगर परिषदेत गेल्या दहा वर्षापासून महिलांचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि मागील निवडणुकीत नगराध्यक्ष पद हे ओबीसी महिलांसाठी आरक्षित होतं आणि आता सलग दुसऱ्यांदा हे पद महिलांसाठी राखीव झाले. त्यामुळे पुरुष इच्छुकांना पुन्हा एकदा निराशा हाती आली. कागल नगरपालिकेवर अनेक वर्षांपासून मंत्री हसन मुश्रीफ यांच्या गटाची निर्विवाद सत्ता आहे आणि आता महिला आरक्षणामुळे मुश्रीफ गट तसेच विरोधी पक्षाकडून सक्षम, लोकप्रिय आणि जनाधार असलेल्या महिला उमेदवारांना पुढे आणण्यासाठी प्रयत्न केले आहेत. तसे प्रयत्न सुरू आहेत. राजेगट देखील ताकदीनं कामाला लागलाय, कारण कागलमध्ये काटेजोड टक्कर प्रत्येक वेळी पाहायला मिळते. यावेळी देखील तसंच चित्र आहे. आजच्या घडीला कागल शहराच्या सोशल मीडियावर इच्छुक महिलांचे फोटो भावी नगराध्यक्षा म्हणून वातावरण तापायला लागले आणि ही निवडणूक आता पुरुष विरुद्ध पुरुष नसून सौभाग्यवती विरुद्ध सौभाग्यवती अशी रंगणार आहे. कालच्या राजकारणातील या नाट्यमय घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. मात्र तुम्हाला काय वाटतंय, प्रबळ उमेदवार काढण्यात राजे गट असेल किंवा मुश्रीफ गट असेल यशस्वी ठरतील? यातून कोण प्रमुख दावेदार असेल आणि कोण कुणाला मात देणार हे आजच्या घडीला समजू शकत नाही. मात्र या हालचालींचा निर्णय हा एका टप्प्यावर आपल्याला समजेल. त्या त्यावेळी ते अपडेट घेऊन येऊ. तोपर्यंत पाहत राहा Digital Kolhapur.
बोर मारायचे आहे मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.